बारगाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी नगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला भेट देत मास्क, सॅनिटायझर व मिठाईचे वाटप केले आहे. आपल्या सामाजिक उपक्रमांचा वसा त्यांनी केवळ तालुक्यापुरता मर्यादित न ठेवता त्यांनी आपले समाजकार्य तालुक्याबाहेर नेल्याने त्यांच्या या उपक्रमांची चर्चा तालुक्याबाहेर देखील पोहोचली आहे. बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी आपले सामाजिक कार्य केवळ तालुक्यापुरते मर्यादित न ठेवता तालुक्याबाहेरील त्यांनी सामाजिक उपक्रम राबवण्याचा वसा घेतला आहे. त्या दृष्टीने त्यांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी नगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला भेट देत मास्क, सॅनिटायझर व मिठाईचे वाटप केले आहे. दौऱ्यातील सुरुवातीला तालुक्यातील नांदूर शिंगोटे दूर क्षेत्रातील पोलीस हवालदार प्रवीण आडांगळे, रवी मंडलिक यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, आर पी गायकवाड यांना मास्क, सॅनिटायझर भेट म्हणून देण्यात आले. त्यानंतर संगमनेर ग्रामीणचे पी आय पांडुरंग पवार यांनाही मास्क, सॅनिटायझर व मिठाई भेट म्हणून देण्यात आले.
आज सिन्नर तालुका भाजपाचे उपाध्यक्ष माननीय श्री दत्तात्रय गोसावी साहेब यांनी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला एक पोलिसांच्या प्रती आपल्या भावना, पोलिसांच्या प्रती एक मानवता जोपासून पोलीस जे महत्त्वाचं कार्य क करतायत त्या दृष्टिकोनातून पोलिसांना त्यांनी आज सॅनिटायझर्स, मास्क, त्याच्यानंतर हँड वॉश या सर्व गोष्टी आज त्यांनी दिलेल्या आहेत. आणि त्यांच्याशी चर्चा करताना एक मानवता त्यांच्यातून म्हणजे अशी उगवताना दिसली. त्यांनी सांगितलं की ह्या कोरोनामुळे परमेश्वरानं आम्हाला कोणत्याही माझ्या कुटुंबियांना कोणताही धक्का लावला नाही आणि तेच एक परमेश्वराच्या प्रती भावना म्हणून आज पोलीस विभाग जे काम करत आहेत समाजामध्ये त्या कामाला अनुसरून त्यांच्या कामाप्रती थोडीशी आपली काहीतरी मदत व्हावीत, आपल्या काहीतरी भावना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं आज संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला येऊन सर्व हे मदत केलेली आहे. ही सर्व खरं तर सांगायची म्हणजे मी त्यांना विचारलं की बा तुम्ही तुमचा जिल्हा सोडून आमच्या जिल्ह्यात का आलात, परंतु त्यांनी एक सांगितलं की मला पोलिसांच्या प्रती आवड आहे आणि ह्या भागामध्ये सुद्धा माझे स्नेहसंबंध आहेत, सर्व पोलीस माझे मित्र आहेत म्हणून ते या ठिकाणी आलेत. मी पोलीस दलाच्या वतीनं त्यांना त्यांच्या भावी कार्याला सुयश चिंतितो आणि त्यांच्याकडून असंच मानवतेचं कार्य घडत राहावं, पोलिसांच्या प्रती, प्रशासनाच्या प्रती त्यांच्या मनामध्ये सदैव चांगली भावना घडत राहावं आणि त्यातून नवयुवक प्रेरणा घेऊन ही सदिच्छा त्यांना व्यक्त करतो.
त्यानंतर लोणी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक एन बी सूर्यवंशी, सोमनाथ वडणे यांनाही मास्क, सॅनिटायझर भेट म्हणून देण्यात आले. राहता पोलीस ठाण्यातही पोलीस निरीक्षक सुभाष भोये, उपनिरीक्षक प्रशांत कंडारे, एस बी आवारे यांनाही मास्क, सॅनिटायझर व मिठाईचे वाटप करण्यात आले. त्यानंतर त्यांनी कोपरगाव तालुक्यातील शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दौलत जाधव यांची भेट घेत त्यांनाही मास्क, सॅनिटायझर, मिठाईचे वाटप केले. त्यानंतर दत्ता गोसावी यांनी शिर्डी पोलीस विश्रांतीगृह येथे पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे व गणेश काकडे यांना मास्क, सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले.
या दौऱ्यात दत्ता गोसावी यांच्या समवेत सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
आज दत्तात्रय गोसावी, सामाजिक कार्यकर्ते बारापिंपरी यांनी आम्ही बा सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे, अ, संगमनेर, लोणी, बाभळेश्वर, राहता, शिर्डी, कोपरगाव इत्यादी अशी पोलीस स्टेशनला भेट देऊन तेथील अधिकारी व कर्मचारी यांना मास्क व सॅनिटायझरचे वाटप केले.